नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण येथे अवकालेले 11 क्विंटल, जास्तीत दर 5900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 5900 रुपये क्विंटल जातं लोकल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती बुलढाणा येथे अवकालेले 10 क्विंटल, कमीचा दर 5100 रुपये क्विंटल, जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे उदगीर लातूर येथे अवकालेले 207 क्विंटल, कमीचा दर आहे 6610 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6880 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 9 क्विंटल, कमीचा दर 5800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6100 5000 6500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 6150 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले 15 क्विंटल, कमीचा दर आणि जास्तीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग येथे अवकालेले 60 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6150 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव येथे अवकालेले 6 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 5800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर येथे अवकालेले 55 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6645 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6450 रुपये.